राहुल गांधींची कोल्हापूरच्या उचगावमधील गरीब टेम्पो चालकाला सरप्राईज भेट. राहुल गांधींचा होता कोल्हापुरात दौरा. दौऱ्याच्या निमित्तानं कोल्हापुरात आल्यानंतर राहुल गांधींनी गाठले गरीब कुटुंबाचं घर. हॉटेलमध्ये न जाता थेट उचगाव येथील गरीब कुटुंबाच्या घरी केला अल्पोपहार. अजित तुकाराम संधे या टेम्पो चालकाच्या घरी अचानक भेट. त्यांच्या किचनमध्ये स्वतःच बनवली भाजी व किचनमध्ये बनवलेल्या अल्पोपहाराच्या सोबतच घेतला आस्वाद. अचानक भेटीमुळे संधे कुटुंब गेले भारावून.
हे आम्हाला एकदम शॉकिंग झालं.
काय सांगाल, आज तुमच्या राहुल गांधी आले, तुमचा किचनचा ताबा घेतला.
त्यांचं म्हणजे आता काय केवढं बोल तेवढं कमीच आहे का. त्यांच्या समोर थांबायचं पण आपली लायकी नाही करत. त्यांच्या हातचं मी खाल्लं, त्याच्यामुळे माझं भाग्य आहे. आज माझ्या सगळ्या कुटुंबाचं भाग्य आहे.
काय वाटतंय, आज तुमच्या राहुल गांधी आले, तुमच्यावर काय अर्धा तास चर्चा केली?
खूप छान वाटलं. काय नाही, सदा साधा आपण कसं बोलतोय तसंच.
घरात घरगुती इच्छा आहे ना, आम्ही बोललो.
बोलत असताना की म्हणजे जेवण करत
हां.
नाही, हसत खेळत.
असताना काय बोलले का ते कसं काय आमटी काय काय कसं करायचं, ते कसं घालायचं तुम्हाला विचारलं काय?
हां, मग ते त्या मग ते आम्हाला म्हणजे
नाही नाही नाही, ते साहेबांनी विचारलं खरं, फक्त त्यांनी घातलं त्यांचं त्यांनी घेऊन फक्त आम्हाला दाखवलं त्यांनी.
हां.
फक्त आम्ही साईडला थांबलो.
म्हणजे आनंद
साईडला थांबलो आणि फक्त
सगळं त्यांनी खाल्लं हो.
वाटते, आनंद वाटते.
हां, आनंद वाटतो.